श्री रामविजय कथासार अध्याय दुसरा. रावणाचा उन्मत्तपणा, देव आणि ऋषींचे विष्णूंकडे साकडे. या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केले तर भावभक्ती वाढेल, श्रद्धा दृढ होईल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. पुलस्ती हे ब्रह्मदेवांचे पुत्र. ते महातपस्वी होते. त्यांना चारही वेद मुखोद्गत होते. तृणानुबिंदूंच्या कन्या देववर्णी या त्यांच्या पत्नी. या दाम्पत्यास जे पुत्र झाले त्यांचे नाव विश्रवा. भारद्वाज ऋषींच्या कन्या महासती यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. त्यांच्या पोटी कुबेरांनी जन्म घेतला. विश्रव्यांचे पुत्र म्हणून त्यांना वैश्रवण असेही म्हणतात. त्यांनी तपश्चर्या करून ब्रह्माजींना प्रसन्न करून घेतले. त्यांनी कुबेरांना अर्थात आपल्या पणतूंना लंकेचे राज्य व पुष्पक विमान दिले. ही लंका ब्रह्माजींनी निर्माण केली होती, पण ती दानवांनी हिरावून घेतली होती. कालांतराने देवांनी दानवांचा पराभव करून ती परत मिळवली. त्यानंतर लंकेवर कुबेरांचे अधिपत्य आले. लंकेवर देवांचे वर्चस्व आले म्हणून पाताळातील दैत्य सुमाली भयंकर संतापले होते. काय केले म्हणजे लंकेचे राज्य परत मिळेल या विचाराने ते पुरते पछाडले होते. त्यांना एक युक्ती सुचली. आपण आपल्या कन्या कैकसी यांचा विवाह कुबेरांचे पिताजी विश्रवा यांच्याशी लावून द्यायचा आणि त्यांना जे पुत्र होतील त्यांना सर्वतोपरी साह्य करून लंकेचे राज्य परत मिळवायचे असे त्यांनी मनोमन ठरवून टाकले. काही दिवसांनी कैकसींना बरोबर घेऊन सुमाली ब्राह्मणवेशात विश्रव्यांच्या आश्रमात आले आणि नम्रतेने म्हणाले, महाराज, मी एक दरिद्री ब्राह्मण आहे. या माझ्या कन्या कैकसी, मला यांच्या लग्नाची चिंता लागून राहिली आहे. आपण यांच्याशी विवाह केला तर मोठे उपकार होतील. त्यांचे कपट विश्रव्यांच्या लक्षात आले नाही. त्यांनी सुमालींच्या प्रस्तावास मान्यता देऊन त्यांच्या कन्यांशी विवाह केला. एके दिवशी संध्याकाळी कैकसींनी विश्रव्यांना अनुष्ठानास जाऊ दिले नाही. त्या मला भोगदान हवे असा हट्ट धरून बसल्या. विश्रव्यांना त्यांच्या वर्तनाचा राग आला होता. त्यांनी अनिच्छेने त्यांच्याशी अंगसंग केला व म्हणाले, तुम्ही महातामसी आहात. तुम्ही विप्रकन्या नाहीत अशी माझी खात्रीच पटली आहे. तुम्ही भलत्या वेळी भोगदान मागितलेत.
माझ्या नित्योपासनेत खंड पाडलात. या प्रमादामुळे तुम्हाला राक्षसी प्रवृत्तीचे व दुराचारी पुत्र होतील. कैकसींनी क्षमायाचना केली व म्हणाल्या, मला एकतरी सुपुत्र होऊ द्या. ती विनंती त्यांनी मान्य केली. कैकसींना सायंकाळी अर्थात राक्षसवेळेला गर्भधारणा झाली. प्रसूतिकाल पूर्ण झाल्यावर त्यांनी एका पुत्रांना जन्म दिला. तेच रावण होत. त्यानंतर त्यांना आणखी चार अपत्य झाली. दोन पुत्र व दोन कन्या. कुंभकर्ण, बिभीषण, शूर्पणखा व ताटिका अशी त्यांची नावे ठेवण्यात आली. रावण तेजस्वी, बलवान, ज्ञानी पण अहंकारी होते. कुंभकर्णांनी जन्मताच टाहो फोडला तेव्हा अवघे भूमंडळ थरथरले. चराचर जगत भयकंपित झाले. बिभीषण सात्विक वृत्तीचे होते. दोघी बहिणी तामसी निपजल्या. कालांतराने या तीनही बंधूंनी गोकर्णक्षेत्री तपश्चर्या केली. रावणांनी शंकरांची, कुंभकर्णांनी ब्रह्मदेवांची व भक्तराज बिभीषणांनी विष्णूंची आराधना केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या ब्रह्माजींनी त्यांच्या सन्मुख प्रकट होऊन वर मागण्यास सांगितले. रावणांनी वर मागितला, मला संतती, संपत्ती, कला आणि विद्या यांची प्राप्ती व्हावी. इंद्रादी देवता आणि सर्पांनी माझी आज्ञा पाळावी, अन्यथा मी त्यांना कारागृहात डांबीन. त्यावेळी कुंभकर्णांनी भलतेच काही मागितले तर अनर्थ होईल अशी देवांना धास्ती वाटत होती. म्हणून त्यांनी सरस्वतींना त्यांची बुद्धी फिरवण्याची विनंती केली. त्याप्रमाणे त्यांनी आपली किमया दाखवली. ब्रह्माजींनी अपेक्षित वर मागण्यास सांगितले तेव्हा ते म्हणाले, मला अखंड निद्रा यावी. त्यांनी तसा वर देताच ते तत्काळ निद्राधीन झाले. ते पाहून विश्रवा चिंतामग्न झाले. त्यांनी ब्रह्माजींना प्रार्थना केली, हे प्रभो, कुंभकर्णांना सहा महिन्यांनी एक दिवस जाग यावी आणि त्या दिवशी त्यांना सर्व सुखोपभोग प्राप्त व्हावेत. त्यांचे म्हणणे त्यांनी मान्य केले. बिभीषणांनी मला सत्संगगती लाभो, सदा विष्णूंचे चिंतन घडो व आत्मशांती प्राप्त होवो असे वरदान मागितले. तेव्हा प्रसन्न झालेल्या ब्रह्माजींनी त्यांना इष्ट वर दिले व म्हणाले, बिभीषण, तुम्ही धन्य आहात. तुम्हाला रघुवीर भेटतील. ते तुम्हाला चिरंजीव करतील. ब्रह्माजींच्या वरदानाने रावण आणि कुंभकर्ण बलाढ्य झाले.
त्यांनी विस्कळीत झालेल्या दैत्यांना पुन्हा एकत्र आणले. अनेक महापराक्रमी दैत्यांचे सख्य संपादन केले आणि फार मोठी दैत्यसेना घेऊन लंकेवर आक्रमण केले. ते युद्ध बरेच दिवस चालले. त्यात कुबेरांचा पराभव करणे अशक्य झाले. तेव्हा रावणांनी एक युक्ती केली. विश्रवांकडून एक पत्र लिहून घेऊन ते कुबेरांकडे धाडले. त्यात मजकूर होता, रावण हे तुमचे सावत्र भाऊ आहेत. तुम्ही त्यांना लंकेचे राज्य द्या. पितृआज्ञेचा मान ठेवून कुबेरांनी लंका रावणांच्या स्वाधीन केली आणि आपली सर्व संपत्ती घेऊन पुष्पक विमानाने सत्यलोकी गेले. मग ब्रह्माजींच्या आज्ञेने कनकाद्रिकाच्या पठारावर अलकावती नामक नगरी वसवून तिथे राहू लागले. पुढे तिघांचे विवाह झाले. मायासुराने मंदोदरी व शक्ती या आपल्या दोन कन्या रावणांना दिल्या. दीर्घज्वाला या बळींच्या पौत्री त्यांच्या पिताजींनी त्या कुंभकर्णांना दिल्या. बिभीषणांनी सरमा नामक गंधर्वकन्यांशी विवाह केला. रावणांनी आक्रमणे करून सर्व देश जिंकले. अनेक राजे त्यांना भीतीनेच शरण आले. त्यामुळे ते अधिकच उन्मत्त झाले. त्यांनी गो-ब्राह्मणांचा छळ केला. त्यांच्या अत्याचारांनी लोक संत्रस्त झाले. ते वृत्त कळताच कुबेरांनी रावणाकडे आपला दूत पाठवून आपण ऋषिपुत्र आहात. शास्त्रसंमत आचरण करावे. अनाचाराने अनेक अनर्थ होतात, असे सांगून त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. पण या निरोपाने त्यांना खूपच संताप आला. त्यांनी सैन्याला आदेश दिला आणि अलकावतीवर रातोरात हल्ला करून कुबेरांचा पराभव केला. त्यांची सर्व संपत्ती लुटली. पुष्पक विमान हरण केले. कुबेर देवराज इंद्रांना शरण गेले. त्यांनी त्यांना देवांचे कोषाध्यक्ष म्हणून नियुक्त केले. रावणांनी अनेक स्त्रिया भोगल्या. त्यांना एक लक्ष पुत्र व सव्वा लक्ष नातू झाले. त्यांना मंदोदरीपासून जे पुत्र झाले त्यांचे नाव मेघनाद. त्या काळी लंकेत अठरा अक्षौहिणी वाजंत्री वाजत असत. महाद्वारी पृथ्वीवरचे राजे लंकेशांच्या स्वागतासाठी हात जोडून उभे असत आणि रात्री अठरा हजार कर्पूरदीप लावून नगरात उजेड केला जात असे. तेथील वैभवाचे काय वर्णन करावे? असो. पूर्वी पर्वतांना पंख होते. त्यामुळे ते कुठेही स्थलांतर करत असत. देवेंद्रांनी आपल्या वज्राने त्यांचे पंखच तोडून टाकले. म्हणून ते स्वरक्षणासाठी रावणांना शरण गेले. त्यांनी त्यांना उन्मत्त हत्तींची रूपे दिली. पृथ्वीवर अधिकार प्रस्थापित केल्यावर रावणांनी स्वर्गावर स्वारी केली. त्या युद्धात रावणपुत्र मेघनादांनी इंद्राचा सतरा वेळा पराभव केला व त्यांना पाशांनी बांधून टाकले. त्यामुळे त्यांना इंद्रजित हे नाव पडले. त्या समयी ब्रह्माजींनी मध्यस्थी केली आणि मेघनादांना अपेक्षित वर देऊन देवराजांची सुटका केली. त्यानंतर रावणांनी सर्व देवांना आपल्या सेवेसाठी ठेवले. देवेंद्रांना हार बनवण्याचे काम दिले. चंद्रांना छत्र धरण्यास सांगितले. वरुण पाणीवाहक झाले. सूर्य द्वारपाल झाले. कुबेर आणि वायू संडासमार्जन करू लागले. अग्नी धोबी झाले. ब्रह्माजी पुरोहित झाले. बृहस्पती त्यांच्या सभेत पंडित म्हणून बसू लागले. नारद आणि तुंबरू त्यांच्यासाठी गायन करू लागले. रावणांनी भगवान शंकरांची दहा वेळा आराधना केली होती. त्यामुळे शिवकृपेने त्यांना दहा मुखे व वीस हात प्राप्त झाले होते. एके दिवशी ते पुष्पक विमानाने कैलासावर गेले होते. तेव्हा महाद्वारी असलेल्या नंदींनी उमामहेश एकांतात आहेत असे सांगून त्यांना आत जाण्यास मज्जाव केला, पण ते ऐकेनात. तेव्हा संतापलेल्या नंदींनी त्यांना शाप दिला. म्हणाले, उन्मत्त दशानन, तुम्हाला नर आणि वानर रणात मारतील. तुम्ही दहा रुद्र प्रसन्न करून घेतले आहेत, पण अकरावे रुद्र मारुतीच्या रूपाने तुमचा गर्व हरण करतील. ते ऐकून रावण संतापले. कैलास पर्वत उलथून टाकण्यासाठी त्यांनी त्याच्या तळाशी हात घातला. त्यामुळे कैलासाला हादरे बसू लागले. उमा भयभीत झाल्या. तेव्हा शिवजींनी पायाने दाब देऊन तो पर्वत खाली दडपला. त्यामुळे त्यांचे हात त्याखाली सापडले. एक हजार वर्ष ते तिथेच ओरडत पडून होते. त्यांनी मुक्ततेसाठी शिवप्रभूंची प्रार्थना केली. तेव्हा कुठे त्यांनी त्यांची सुटका केली. एके दिवशी रावणांनी नर्मदेच्या काठी वाळूच्या लिंगाची पूजा केली. त्यानंतर ते ध्यानस्थ बसले. योगायोगाने सहस्त्र अर्जुनही जलक्रीडेसाठी तिथे आले होते. त्यांनी आपल्या सहस्त्र भुजांनी नदीचे पाणी अडवले. त्यामुळे पाण्याची पातळी वाढून रावणांच्या नाकातोंडात पाणी गेले. ते तावातावाने उठले आणि सहस्त्रार्जुनांशी भांडण करू लागले. ते फार काही बोलले नाहीत. त्यांनी रावणांची मानगूट धरून त्यांना बंदी केले. ते बरेच दिवस तिथे खितपत पडले होते. तेव्हा पौलस्त्य ऋषींनी सहस्त्रार्जुनांकडे रावणांची भिक्षा मागून त्यांना तिथून सोडवले. एकदा रावण बळीच्या नगरात गेले होते. त्यांच्या प्रासादाबाहेर चक्रधर विष्णू द्वारपाल म्हणून उभे होते. रावण त्यांना म्हणाले, तुम्ही बळींना बोलावून आणा, नाहीतर मी त्यांची नगरीच समुद्रात पालथी घालीन. विष्णू म्हणाले, बळींचा प्रताप काय आहे हे तुम्हाला माहीत नाही, म्हणून तुम्ही या वल्गना करत आहात. तुम्ही त्यांना त्रास देऊ नका, नाहीतर ते तुमची खोड मोडतील. पण उन्मत्त रावणांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्यांनी राजसभेत प्रवेश करून बळींना युद्धाचे आवाहन दिले. तिथे बळी आणि त्यांच्या राणी विंध्यावली उभयंता सारीपाट खेळत होती. रावणांचे बोलणे ऐकून ते म्हणाले, दशानन, तुम्ही एवढे बलवान आहात, मग एक काम करा. पूर्वी नृसिंहांनी केलेल्या गदाप्रहाराने हिरण्यकश्यपूंच्या कानातील एक कर्णभूषण उडून इथे पडले आहे. ते उचलून घ्या. मग मी तुमच्याशी युद्ध करीन. ते ऐकून ते कुत्सितपणे हसले. त्यांनी आपल्या वीस हातांनी ते कर्णभूषण उचलण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण व्यर्थ. ते जागचे हललेच नाही. प्रयत्न करून करून ते अक्षरशः थकून गेले. त्यावेळी विंध्यावलींच्या हातून एक फासा खाली जमिनीवर पडला. तेव्हा बळी म्हणाले, दशानन, कर्णभूषण राहू द्या, तुम्ही तो फासा आणून द्या बरं. पण तोही त्यांना उचलता आला नाही. तेव्हा ते फारच खजील झाले आणि शरमिंदे होऊन मुकाट्याने तिथून निघाले. तेव्हा देवांना बंदीत घातलेल्या रावणांची ती अवस्था पाहून बळींना हसू आवरेना. तेवढ्यात त्यांचे सेवक आले. त्यांनी रावणांची वस्त्रे व शस्त्रे हिरावून घेतली. त्यांचे हात बांधले. त्यांच्या तोंडाला काळे फासून नगरातून धिंड काढली. लोकांनीही त्यांना मारले. त्यामुळे ते मेटाकुटीला आले. त्यांना पळताही येईना, कारण त्यांनी निसटण्याचा प्रयत्न केल्यास पाळतीवर असलेले वामन त्यांना दंडुक्याने मारायचे. शेवटी त्यांनी पागेत आश्रय घेतला. तिथे घोड्यांचे चणे वेचून खाऊ लागले. ते लोकांकडे भिक्षा मागायचे. त्यांना नाचून दाखवायचे. ते दहा तोंडांचे आणि वीस हातांचे सोंग पाहून लोकांचे मनोरंजन व्हायचे. बळीच्या दासी त्यांना खाकोटीला मारून हिंडायच्या. विश्रवांना रावणाची दुर्दशा कळली तेव्हा त्यांनी बळींची भेट घेतली. त्यांच्या परवानगीने पागेत लपलेल्या रावणांना हुडकून काढले. वामनांची स्तुती केली. तेव्हा कुठे त्यांची मुक्तता झाली. एवढा प्रकार होऊनही रावणांना शहाणपण आले नाही. वाली हे देवराज इंद्राचे पुत्र. ते समुद्रतीरी ध्यानस्थ बसले होते. पुष्पक विमानातून जाणाऱ्या रावणांनी त्यांना पाहिले. वालींना जिंकल्यास आपली कीर्ती होईल असा विचार करून ते खाली उतरले. त्यांनी त्यांना युद्धाचे आवाहन दिले. त्यामुळे ते संतापले. त्यांनी रावणांची मानगूट धरली आणि त्यांना चार समुद्रामध्ये बुचकाळून किष्किंधेत परतले. तिथे अंगदांच्या पाळण्यात खेळणे म्हणून उलटे लटकावून ठेवले. त्यांच्या दाढी-मिशा ओढताना अंगदांना खूप मौज वाटत असे. तेव्हा विश्रवांनी वालींची समजूत काढून आपल्या पुत्रांना सोडवण्याची विनंती केली. त्यांनी रावणाच्या तोंडाला काळे फासून त्यांना लंकेत भिरकावून दिले. स्वतःचे असे हाल झाल्यामुळे रावणांना अतिशय खेद वाटू लागला. त्यांनी ब्रह्मदेवांना विचारले, विधाता, मला कोणाच्या हातून मरण येणार आहे? ते म्हणाले. अज राजांचे पुत्र दशरथ यांचे ज्येष्ठ सुत तुमचा वध करतील. तेव्हा त्यांनी दशरथांचा वध करण्याचे ठरवले. अज राजांनी दशरथांचा कौसल्यांशी विवाह निश्चित केला होता. नारदांनी रावणाचा दुष्ट हेतू सांगून त्यांना आधीच सावध केले होते. म्हणून त्यांनी सागरामध्ये एका मोठ्या नौकेवर पुत्रांचे लग्न करण्याचे ठरवले. ही वार्ता कळताच रावणांनी राक्षसांच्या मदतीने त्या नौकेवर हल्ला करून ती उद्ध्वस्त केली. वऱ्हाड पाण्यात बुडवले. कौसल्यांना एका पेटीत घातले. ती पेटी एका माशाला सांभाळण्यास सांगितली आणि ते लंकेत परतले. त्या माशाने ती पेटी एका बेटावर कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही अशा प्रकारे किनाऱ्यावरच लपवून ठेवली. एवढे होऊनही दशरथ वाचले. भंगलेल्या जहाजाच्या फळींच्या आधाराने पोहत पोहत ते त्याच बेटावर गेले. तिथे ती पेटी दिसली. त्यांनी ती कुतूहलाने उघडली. आतमध्ये आपल्या वधू पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. तोच नारदांचे आगमन झाले. त्यांनी मुहूर्त पाहून त्या दोघांचे लग्न लावले. भिऊ नका, भगवान विष्णू तुमच्या पुत्रांच्या रूपाने अवतार घेणार आहेत, असा संदेश देऊन त्यांनी त्या दोघांना पेटीत बसवले आणि आपल्या मार्गाने निघून गेले. रावणांनी ब्रह्मदेवांना बोलावले व म्हणाले, मी जहाज फोडून वऱ्हाड बुडवले आहे. कौसल्यांचे हरण केले आहे. आता तुमचे भविष्य खरे कसे होणार? तेव्हा ते हसून म्हणाले, भलत्या भ्रमात राहू नका. कारण थोड्या वेळापूर्वीच त्या दोघांचे लग्न लागले आहे. ब्रह्मवचन अटळ आहे. या माझ्या वचनांवर तुमचा विश्वास नसेल तर स्वतः खात्री करून घ्या. पण त्यांना ते पटेना. ते म्हणाले. विरंची, जर त्यांचा विवाह झाला असेल तर तुम्ही जे मागाल ते मी देईल. त्यांनी मत्स्याला ती पेटी आणण्यास सांगितली. ती पेटी भर सभेत उघडून पाहिली. तीत दशरथ व कौसल्या यांना सुखरूप पाहून ते भयंकर संतापले आणि खड्ग उपसून त्यांचा वध करण्यास उद्युक्त झाले. तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना अडवले व म्हणाले, दशानन, माझे वचन खरे ठरले आहे. आता मी मागेल ते मला द्या.
रावण म्हणाले, तुम्हाला काय हवे आहे? ते म्हणाले, या वधूवरांना सुखरूप माझ्या स्वाधीन करा. ते ऐकून रावण संभ्रमात पडले. त्यावेळी त्यांची मनोअवस्था जाणून मंदोदरी म्हणाल्या, नाथ, आता जे व्हायचे असेल ते होवो. तुम्ही वचन मोडू नका. तेव्हा त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी ब्रह्मदेवांना ती पेटी देऊन घेऊन जाण्यास सांगितले. त्यांनी वधूवरांना पेटीसह अयोध्येस नेले. त्यावेळी दशरथांना सुखरूप पाहून प्रजेने मोठा आनंदोत्सव केला. ब्रह्माजींनी देवेंद्रांना बोलावून घेतले आणि दशरथांना विधिवत राज्याभिषेक केला. अनेक ठिकाणी अपयश येऊनही रावणाचा उन्मत्तपणा कमी झाला नाही. एके दिवशी ते पुष्पक विमानातून कुठेतरी जात होते. त्यांना एक सुंदर देवस्त्री दिसली. तिला पाहताच त्यांना कामवासना अनावर झाली. त्यांनी तिला धरली. तेव्हा ती आक्रोश करू लागली. तिने त्यांना जराही दाद लागू दिली नाही. शेवटी त्यांनी तिचा नाद सोडला आणि आपल्या वाटेने निघून गेले. त्या स्त्रीने ब्रह्माजींकडे गाऱ्हाणे नेले. तेव्हा ते संतापले. त्यांनी रावणांना शाप दिला, तुम्ही परस्त्रीवर बलात्कार केलात तर तुमची त्याच क्षणी शंभर शकले होतील. त्या शापाने रावणाच्या स्त्रियांवरील अत्याचारांना आळाच बसला. नंतरच्या काळात रावणाच्या अनन्वित छळसत्राला कंटाळून ऋषीजन व प्रजाजन यांनी ब्रह्मदेवांना साकडे घातले. त्यावेळी पृथ्वीही गायीच्या रूपाने तिथे आल्या होत्या. त्या सर्वांनी रावणासह ताटिका, सुबाहू, मारीच, क्रतू, कुंभकर्ण व अन्य राक्षसांनी मांडलेल्या उच्छादाबद्दल त्यांना कथन केले. ती भयानक वर्णने ऐकून तेही हतबल झाले. त्या सर्वांना बरोबर घेऊन ते क्षीरसागरावर गेले. तिथे देव, ऋषी, पृथ्वी या सर्वांनी शेषशायी नारायणांची अपार स्तुती केली. रावणादी दैत्यांनी त्रिभुवनाला कसे संत्रस्त केले आहे ते सांगितले आणि त्यांच्यापासून रक्षण करण्यासाठी आर्त प्रार्थना केली. तेव्हा क्षीरसागरातून गंभीर ध्वनी ऐकू आला, भक्तांनो, काळजी करू नका. मी रविकुळातील दशरथराजांचा पुत्र म्हणून लवकरच अवतार घेणार आहे. त्यावेळी माझ्या साहाय्यार्थ शेष हे लक्ष्मण, पांचजन्य शंख हे भरत, चक्र हे शत्रुघ्न म्हणून अवतरतील. लक्ष्मी जनकराजांच्या कन्या होतील. शिवजी हनुमंत होतील. ब्रह्मदेव हे जांबुवंत, धन्वंतरी हे सुषेण, बृहस्पती हे अंगद, सूर्यदेव हे सुग्रीव, अग्निदेव हे नल आणि वायुदेव हे नील होतील. तुम्ही देवांनी वानरांच्या रूपाने प्रकट व्हावे. कश्यप आणि आदिती हेच दशरथ व कौसल्या म्हणून आले आहेत. मी रामरूपाने मनुष्यावतार घेईन आणि सर्व उन्मत्त दैत्यांना मारून पृथ्वीचा भार हलका करीन. ते ऐकून सर्वांनी त्या महाप्रभूंचा जय जयकार केला आणि आनंदाने स्वस्थानी परतून अवताराची प्रतीक्षा करू लागले. श्रोतेजन हो, या रामकथेचे श्रवण केल्याने सर्व पापांचे निरसन होईल आणि भावभक्तीने वाचन केल्याने इष्ट मनोकामना पूर्ण होतील. प्रभू श्रीराम त्या भक्तावरील विघ्नांचे स्वतः निवारण करतील. त्यांच्या चरणी लीन राहिल्याने भवबंधन तुटेल. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय दुसरा समाप्त होत आहे. धन्यवाद.